सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर. आपला आजचा विषय भारतीय गुंतवणूक क्षेत्र. कागदावरती जाऊ नका, शीर्षकावरती बिलकुल जाऊ नका. एक अत्यंत लाईटर व्हेनमध्ये, हलक्या फुलक्या मूडमध्ये हा विषय सुचला. अलीकडच्या काळामध्ये मला फार वाटायला लागलाय की आपल्या देशाचं गुंतवणूक क्षेत्र आणि आपल्या महाराष्ट्राचं राजकारण याच्यामध्ये प्रचंड तुलना करण्याजोगे मुद्दे आहेत. म्हणजे तुलना म्हणूनही प्रचंड आणि मुद्दे म्हणूनही प्रचंड. काही ठिकाणी साम्य आहे, काही ठिकाणी फरक आहे, पण तसं खरं सांगायचं म्हणजे कुठच्याही दोन गोष्टीतल्या तुलनेमध्ये असतं. सगळ्यात पहिलं महत्वाचं साम्य भारतीय गुंतवणूक क्षेत्र आणि महाराष्ट्रातलं राजकारण यांचं असं आहे की हे दोघंही बेभरवशाचे आहेत. मी म्हटलं तसं पूर्णपणाने हलक्या फुलक्या मूडमध्ये घ्यायचं, ऐकायचं आणि सोडून द्यायचं असाच विषय घ्या, पण कुठेतरी मनामध्ये हे मुद्दे जरूर ठेवा. म्हणजे लोक भारतीय शेअर बाजाराकडे पूर्वी येत नसत. म्हणजे जसं आपल्या मराठमोळ्या जुन्या मध्यमवर्गीय संस्कृतीमध्ये सांगितलं जायचं की कोर्टाची आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये, तसंच खरं सांगायचं म्हणजे तुमच्या माझ्या सगळ्यांची, विशेषतः जे माझ्यासारखे साठ पासष्ट वयाचे आहेत, म्हणजे माझं वय पासष्ट, त्याच्यामध्ये अनेकांच्या मनामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये भारतीय शेअर बाजार आणि महाराष्ट्रातलं राजकारण यांची गणती अशीच होती की ही आपली शहाण्या सुरत्या मध्यमवर्गीय पांढरपेशा माणसांची क्षेत्र नाहीत. अलीकडच्या काळामध्ये दोघांनीही या क्षेत्रावरती बोलायला तरी निदान सुरुवात केली आहे, हे त्याच्यातलं दुसरं साम्य. या समाज माध्यमांच्या जमान्यामध्ये जगातलं कुठचीही कुठच्याही कोपऱ्यात कुठचीही घटना घडली तरी सुद्धा आपण त्याच्यावरती बोलत असतो. राजकारण्यांना तोंडावर बोलायची हिंमत नसते आणि शेअर बाजारवाल्यांनाही तोंडावर बोलायची हिंमत नसते. आपली ती सगळी हौस आपण व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती काढतो आणि मग त्याच्याशी आपला व्यावसायिक दृष्ट्या, त्याच्याशी आपला वैयक्तिक दृष्ट्या संबंध आलेला असू दे वा नसू दे, या दोन्ही क्षेत्रावरती आपण बोलतो. म्हणजे पु ल देशपांडे व्यंगचित्रामध्ये म्हणतात तशातली गत असते की पु ल देशपांडे म्हणायचे तसं की बंगाल आणि महाराष्ट्र <coughs> यांच्यातलं सगळ्यात महत्वाचं साम्य म्हणजे नाटक आणि चर्चा याच्या पलीकडे त्या दोघांचं काही होत नाही. हातनं कृती कमी होत होत नाही असं नाही, कारण ह्याच दोघांमधनं जास्तीत जास्त क्रांतिकारक जन्माला आले, परंतु या दोघांना बोलण्याची जेवढी आवड आहे तेवढी कृतीची आवड नाही. बरोबर हेच साम्य आज भारतातलं, आपल्या देशातलं गुंतवणूक क्षेत्र आणि आपल्या महाराष्ट्राचं राजकीय क्षेत्र आहे का? आपण किती बोलतो, म्हणजे एखाद्या सी ए व्यक्तीचं पुण्याहून मोठं बावीस जणांची टीम घेऊन सुरू असलेले व्हिडिओ चालतील हे मी समजू शकतो, परंतु एखाद्या आजीबाई सुद्धा जेव्हा शेअर बाजारावरती बोलायला लागतात तेव्हा विचार करावा लागतो आणि त्यांना विचारावा लागतं की बाई तुम्ही वैयक्तिकदृष्ट्या तुमच्या वयाचा आदर राखून विचारतो, नेमकं यातलं काय करता? आपलं राजकारणाचं तसंच असतं की नाही? उद्धव ठाकरे काही वागले तरी आपलं मत आहे, शिंदे साहेब काही वागले तरी आपलं मत आहे, शरद पवार वागले तरी मत आहे, अजितदादा पवार वागले तरी मत आहे, देवेंद्र फडणवीस वागले तरी मत आहे, राज ठाकरे वागले तरी मत आहे. आणि आपण ते त्यांना सांगत नाही, हे आपण आपापसात बोलतो. असं हे दोन्हीतलं साम्य आहे का याचा विचार करू. अशाच दृष्टिकोनातनं जेव्हा पुढे जातो पुन्हा एकदा लायटर व्हेनमध्ये, तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की जसं आपल्या महाराष्ट्रातल्या निव राजकारणामध्ये आत्ता झालंय का बाबा सकाळी यांच्या बरोबर होता, दुपारी कुठे असेल माहिती नाही, आपल्या शेअर बाजाराचा निर्देशांक तसाच असतो की नाही? म्हणजे दिवसा अखेरीस त्या सत्तेमध्ये किंवा विरोधी पक्षात फार मोठे बदल झालेले असतात अशातला भाग नाही, पण त्या त्या क्षणाला जे बुडबुडे उठतात ते बुडबुड्यान एवढे लहान नसतात. म्हणजे एखादा सोडा ओतताना किंवा ग्लासमध्ये बियर ओतताना फेस जास्त यावा तसंही दोन्हीकडं होतं का, आणि हे त्या दोन्हातलं साम्य आहे का याचा विचार करूया. म्हणजे बघा, आपल्याकडं निवडणूक लढताना ज्यांच्या बरोबर लढली त्यांच्याच बरोबर ते सत्तेत असतात असं नाही. बरं, ते सत्तेत आत्ता बरोबर आहेत म्हणावं तर अजितदादा अठ्ठेचाळीस तासात जातात आणि आता पुन्हा ते परत जातील का अशी चर्चा आहे. अशीच पद्धत आपल्या गुंतवणूक क्षेत्रात आहे की नाही? ज्याच्यावरती आरडाओरड करावी, अरे आता इन्फोसिसचे दिवस संपलेले दिसतात, विप्रोचे दिवस संपलेले दिसतात असं म्हणावं तर इन्फोसिस चांगला निकाल देतं आणि ते दोन दिवस का होईना पण त्याचे शेअर्स वाढतात. आणि ह्या दोन्हीतली गंमत अशी आहे की त्यांचे वाढ आणि घट हे दोन्ही त्यांच्या त्यांच्या कामगिरीपेक्षा इतर काय बोलतात याच्यावरती होतं का? म्हणजे गमतीची गोष्ट सांगतो, देवेंद्र फडणवीसांचं सरकार अठ्ठेचाळीस तासात का कोसळलं तर अजित पवार परत गेले, हे जसं आपण गृहीत धरलं तर हे समजू शकतो. परंतु अजित पवारांना आत्ता शरद एकनाथ शिंदे आधीच त्यांच्या बरोबर असताना का घेतलं हा जसा प्रश्न असतो, तशी गमतीची कारणं मध्ये इन्फोसिसचा एक दिवस शेअर्सचा भाव वाढ कमी झाला तर आपल्या बाजारामध्ये ज्याचं अनालिसिस ऐकलं जातं अशा व्यक्तीने सांगितलं की ऋषी सुनक पार्लमेंट ब्रिटिश पार्लमेंटच्या इलेक्शन हरल्या म्हणून. अरे ऋषी सुनक ब्रिटनमध्ये उभा होता, तो इन्फोसिसचा कर्मचारी नाही, तो इन्फोसिसचा डायरेक्टर नाही. बरं, तो पंतप्रधान असताना त्यानं इन्फोसिसला खूप मोठ्या ऑर्डर दिल्या असा कुठंही इतिहास नाही. म्हणजे बादरायण संबंधाची पराकोटी हे महाराष्ट्रातलं राजकारण आणि भारतीय गुंतवणूक क्षेत्र यांच्यातलं साम्य आहे का? याचं उत्तर हो असं आहे. आणि अजून एक गमतीचा मुद्दा म्हणजे कोणत्या क्षणाचा कोणत्या घटकाला केव्हा आपल्या या दोन क्षेत्रामध्ये आग लागेल हे कल्पना नाही. ही अनिश्चितता हा शेअर बाजार आणि राजकारण या दोघांचाही प्राणवायू आहे. हे कितीही मान्य केलं तरी त्याच्यामध्ये एक पॅटर्न असतो. म्हणजे जसं एखादा विशिष्ट पक्ष सत्तेत नसतो तेव्हाच आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळी आंदोलनं होतात, तसंच आपल्या गुंतवणूक क्षेत्राचं आहे की नाही. एक एक हा जो पॅटर्न असतो हे भारतीय गुंतवणूक क्षेत्र आणि महाराष्ट्रातलं राजकारण याच्यामधलं साम्य आहे का? मुद्दामूनच तुमच्या कल्पनाशक्तीला पुष्कळ वाव द्यायचा म्हणून हा व्हिडिओ छोटा करणारे हे तर आहेच. आणि शेवटी एकाच वेळेला किती वारणावता तागी लावायचा याचं भान ठेवावं लागतं, कारण राजकारण काय किंवा गुंतवणूक काय हे आपल्याकडे चर्चे तुमच्या माझ्यासाठी चर्चेचे विषय आहेत, कृतीचे नाहीत. आणि हा जसा मुद्दा आहे ना तसं एक वेगळी गोष्ट आहे. या दोघांच्या बाबतीतली गणितं अशी असतात की जेव्हा तो आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतो तेव्हा तो पावत नाही आणि आपण त्यातनं बाहेर पडलो की हा धावत सुटतो. म्हणजे हे जे पावणं आणि धावणं आहे हे भरवशाच्या म्हशीला असतं तसं आहे का? हे या दोघांच्यातलं खरं साम्य. आणि म्हणून भारतीय गुंतवणूक क्षेत्र आणि महाराष्ट्राचं राजकारण असा छोटेखानी थोडा गमतीचा आणि खरं सांगायचं म्हणजे तो हलक्यात घ्यावा असाच विषय, म्हणून आजचा भावशेखरचा तो विषय. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.